हे हॅलो गाईज, मी सोनाली, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. खरं तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार. खूप महिलांचे असे खरं तर डाऊट्स होते की उद्यापन हे चौथ्या गुरुवारी करायचं आहे की पाचव्या गुरुवारी करायचं, कारण की मार्गशीर्ष महिन्यात 5 गुरुवार तर आलेत, पण अमावस्या असल्या कारणाने काही जण म्हणतात की चौथ्या गुरुवारीच करायचं आहे. तर असं काही नाही आहे, आपण पाचव्या गुरुवारीही करू शकतो. अमावस्या असली म्हणून काय झालं, तोही दिवस शुभच असतो, कारण की आपल्या दिवाळीत लक्ष्मीपूजनाचा दिवस असतो, तोही अमावस्येचा असतो, तरीही आपण पूजा करतो. ह्या गुरुवारीही अमावस्या असली तरी काही हरकत नाही, आपण पूजा करणार आहोत. ओ मेरा बच्चा. तर माझं असं होतं की मी चौथ्या गुरुवारीच उद्यापन करणार आहे आणि पाचव्या गुरुवारी मी उपवास तर कंटिन्यू करणार आहे. पण मी चौथ्या गुरुवारी करते कारण की काही घरातले काही जे मासिक धर्म वगैरे असतात तर ते अडचण येऊ नये म्हणून मी चौथ्या गुरुवारीच उद्यापन करते. तर माझ्याकडे ॲक्च्युली बँगलोरमध्ये मला कुठेही देवीच्या असं असतील दुकानं, मला माहीत नाही, पण मला ते जे देवीला जे देवीचा मुखवटा असतो तो आणि देवीचे जे वस्त्र असतात ते मला भेटलेलं नाही आहे कुठेच. तर मी छान मग घरात एक ब्लाऊज पीस होता, त्यांनीच मी छान आता देवीला तयार करणार आहे. चला तर मग तुम्ही माझ्यासोबत.
माझ्याकडे एक ब्लाऊज पीस होता ग्रीन कलरचा, तर मला वाटलं की आपण ह्यानेच छान देवीला साडी वगैरे घालूयात. तर मी छान प्रकारे अशी देवीला साडी घातली होती. खरं तर खाली एक कलश होता आणि वरती एक कलश होता, असे 2 कलश आहेत त्यामध्ये. खालच्या कलशामध्ये मी पूर्णपणे तांदूळ भरलं होतं आणि वरच्या कलशमध्ये पाणी आणि जे काही देवीची जी ज्वेलरी वगैरे आहे ते सगळं काही तयार करून मी देवीला ठेवलं होतं. त्याच्यामध्ये मी एक काठीही जॉईन केली होती, त्याच्यामध्ये मला बांगड्या घालता येतील देवीला, अशा प्रकारे मी ती बनवलं. तुम्ही पाहू शकता सुंदररित्या आपलं डेकोरेशनही झालेलं आहे आणि सगळी तयारी झालेली आहे, दारातली रांगोळी वगैरे सगळं काही रेडी आहे. चला तर मग मी रेडी होऊन आलेले आहे, सगळी तयारी झालेली आहे, पाहुणे यायला सुरुवात झालेली आहे. हे पाहू शकता तुम्ही, ओजस आणि आयुर्भैयांनी छान छान कपड्यांचं ट्युनिंग केलेलं आहे. तर उद्यापन करण्यासाठी मी 5 बायकांना वाण द्यायचं ठरवलं होतं. तर त्यांच्यासाठी छान एक सौभाग्य अलंकार म्हणून मी टिकल्याचं पाकीट द्यायचं ठरवलं. त्याचबरोबर पान, साखर, सुपारी, एक गुलाबाचं फूल आणि एक फळ आणि त्याचबरोबर त्यांच्यासाठी छोटासा असा स्नॅक्स वगैरे ठेवलं होतं मी. खरंच खूप छान वाटलं. इथे जास्त ओळख नसतानाही खूप छान मला रिस्पॉन्स मिळाला. वाटलं नव्हतं कधी की असं परराज्यात जाऊन असं मला आपला मराठी सण साजरा करता येईल, पण खूप छान अनुभव आलेला आहे. मुलांचं खेळणं वगैरे सुरूच होतं. छान असं बाप्पाचे पाया पडून ह्या लॉगचीही सांगता झालेली आहे ह्या उद्यापनासोबत. चला तर मग बाय.